नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दिल्लीचे मुख्यमंत्री arvindkejriwal यांना दारू धोरण घोटाळा प्रकरणात जामीन मिळाल्यानंतर त्यांनी मोठी घोषणा केली आहे. 2 दिवसांपूर्वी आम आदमी पक्षाच्या मेळाव्यात बोलताना आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचं केजरीवाल यांनी म्हटलं होतं. दरम्यान दिल्ली विधानसभेची निवडणूक फेब्रुवारीमध्ये आहे. मात्र ही निवडणूक विधानसभेसोबतच घ्यावी, महाराष्ट्रासोबतच घ्यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली होती. जोपर्यंत निवडणूक होणार नाही तोपर्यंत आपकडून इतर नेत्यांकडे मुख्यमंत्रीपद सोपवलं जाईल असंही केजरीवाल यांनी यावेळी स्पष्ट केलं होतं. दरम्यान केजरीवाल यांच्या राजीनाम्यानंतर दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच आता मुख्यमंत्री पदासाठी 6 जणांची नावे समोर आली आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीमध्ये अनेकांची नावं आहेत. सध्याच्या मंत्रिमंडळ सदस्याव्यतिरिक्त आतिशी, सौरभ भारद्वाज, गोपाल राय, कैलाश गेहलोत, पूर्व दिल्ली लोकसभा उमेदवार कुलदीप कुमार, vidhansabha उपसभापती राखी बिरलान यांची नाव आघाडीवर आहेत. दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावावर आज दुपारी आप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत निर्णय होणार आहे. यानंतर मुख्यमंत्री arvind kejriwal lieutenant governor VK Saxena यांची भेट घेऊन त्यांचा राजीनामा सादर करणार आहेत. त्याचवेळी आपण विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांसह नवीन सरकार स्थापनेचा दावा देखील करणार आहे. त्यानंतर दिल्लीत नवीन सरकार स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.